सावंतवाडी तालुक्यातील माझगाव येथील राकेश वसंत दळवी यांनी चांदणी चौक येथील आपले दुकान उघडण्याकरिता कुलूप काढण्यासाठी आपल्या हातातील बॅग बाजूला ठेवली असताना सफेद रंगाच्या दुचाकीवरून आलेल्या दोन युवकांनी ही बॅग लंपास केल्याची घटना गुरुवारी घडली. या दोन्ही युवकांनी बांद्याच्या दिशेने पळ काढलाय. सावंतवाडी तालुक्यात चोऱ्यांचे सत्र सुरू असून गुरुवारी सकाळी माझगाव येथे राकेश जनरल स्टोअरचे मालक राकेश दळवी यांची पैशाची बॅग अज्ञात व्यक्तींनी लंपास केली. यात पंचवीस हजार रुपये, दुकानाची कागदपत्रे होती. याबाबत सावंतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. दुचाकीसह संशयितांनी बांद्याच्या दिशेने पळ काढल्याची माहिती दळवी यांनी पोलिसांना दिली आहे. अधिक तपास एम एल शिंगाडे करत आहेत.
म्हणजे रोजच्यासारखाच मी इथे आलेलो दुकान उघडण्यासाठी. तेवढ्यात एक टू व्हीलरवाले आले दोन, म्हणजे दुकान उघडत असताना टू व्हीलरवाले आले, त्यांनी इथून बॅग उचलली आणि मी त्यांना बॅ बाईकवर बसताना बघितलं. त्यानंतर ते पळून गेले. मी त्यांचा पाठलाग केला पण ते मला मिळाले नाहीत. तर चेहरा फक्त पाठीमागच्या जरासा बघितला पण तो ओळखीचा नव्हता. गाडीला नंबर प्लेट नव्हती, व्हाईट कलरची गाडी होती बिना गिअरची, पण नंबर प्लेट नव्हती त्या बॅगेमध्ये. एक पंचवीस एक हजार रुपये होते आणि दुकानचं लायसन आणि कागदपत्रे होती.